Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
एकदाच ना, मी पण आता एकदाच संध्याकाळी एकदा आहे की नाही?
कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा.
सकाळी झाले की संध्याकाळी.
आमच्याही कशी बडबड करते बघा, बडबड काही थांबत नाही. आणि सकाळचे वाजले अकरा आणि माझी सगळी कामं झालेली आहेत, देवपूजा केली आहे. कारण का सुषमाला रोज काही वेळ नसतो, ती काही करत नाही. या मावशीच आईच्या आईला सांभाळणाऱ्या मावशी आहेत ना, त्याच त्याच देवपूजा करतात, त्यांना वेळ जसा मिळेल तसं.
कर नाश्ता करायचा का?
मी ना आईकडे आल्यानंतर मी देवपूजा करत असते, मला देवपूजेची खूप सवय आहे. थांब ना दोन मिनटं, व्हिडिओ काढतीये. बघा आमची आई कशी ओरडती नुसती बघा.
नाश्ता कर ना. नाश्ता करायचं राहिलंय ना, कर.
हो करती ना. तर मला आज नाश्ता करायचा आहे. आज नाश्त्याला काय केलं आहे बघा, आज डोसे केलेले आहेत, सांबार चटणी डोसा. तर आईला आईचं झालेला आहे नाश्ता, आता माझा मलाच करायचा आहे. तर सकाळी माझ्या बहिणीने उत्तप्पे करून नेले आणि आम्ही आम्हाला केले डोसे. तर आता मावशी पण नाश्ता करायला गेले, सकाळचे अकरा वाजले, त्यांना पण बी पीची गोळी आहे मावशींना. आणि मी करते आता नाश्ता.
घर फिरती का तू?
आता बघा मी करते नाश्ता. आईची काही बडबड थांबत नाही, आमच्या आई सद कंटिन्यू बडबड करते, काही ना काही प्रश्न विचारत असते, चाललेली असती बडबड.
घर माहिती का घर?
नाही सुषमा आल्यानंतर जाणार आहे. मला आज जायचं आहे माझ्या मोठ्या बहिणीकडे,
काय करायचंय?
सुनीताकडे जायचं आहे, मोठ्या बहिणीच्या घरी जायचं आहे भेटायला. आणि मा माझी बहीण आली ना, माझी शाळेतली बहीण आली की मग मी आणि ती दोघी मिळून जाईन मग.
जर सकाळी का पोचता का नाही तेव्हा पण.
चला तर मी करते पहिला नाश्ता. इथं ना उद्या एकादशी आहे ना, मोठी एकादशी. तर इथं बघा शाळेचे विद्यार्थी आहेत का काय, इथं शाळेच्या विद्यार्थ्यांचं ना मिरवणूक काढलेली आहे. तर बघूया चला आपण तिकडे, आवाज यायला लागले, चला तर बघूया आपण. आवाज येतोय बघा समोर समोर.
तुमची.
ते का पुढे चालल्या.
हा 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 कितवीला आहे?
सातवीला आहे ज्ञानेश्वर.
सातवीला आहे का?
हम्म.
हे काय हात केला ना, छान वाटत लहान लहान मुलं नाही का?
हा, लहान लेकराचं.
बघा मोठी एकादशी आहे ना, तर कशी छान दिंडी निघाली होती ते मुलांची शाळेची, ते शाळा आहे ना जवळ, त्या शाळेच्या मुलांची छान दिंडी निघाली आहे. उद्या एकादशी आहे, तर ते एकादशी उद्या रविवार असल्यामुळे सुट्टी आहे, त्याच्यामुळे आजच दिंडी निघाली.
त्यांचं का?
हो बघा उद्या उपास आहे. आई विचारते उद्या सगळ्यांचा उपास आहे का? हो. आता हे करतात का नाही माहीत नाही,
मग सासूचं नसेल.
सासूबाईंना नाही सांगत <laughs> त्यांना नाही.
सांगितलं नाही का?
आता काय माहीत आता उद्या काय कळतं काय. मी तर म्हणजे उपास ना देत.
हा, तुमचं बघून ती करणारच ती.
हां आता काय माहीत केलं असेल तर माहीत करतील तर उद्या माहीत नाही.
हा, उद्यापासून बाई लावली का?
दहा तारखेला. तेव्हा आई कशी बसली. आई आईचं तुम्हाला दुःख दाखवते बघा, ते कसं मलम लावलेलं आहे. हात काढ बघू, पायाचं बघू तुझं कसं आहे बघा.
हा,
हे बघा मलम लावलं आहे, असं मांडीला झालेलं आहे तिच्या. तिला तेच सांगत असते हजार वेळा, हात लावू नको, ते इन्फेक्शन होईल, सगळीकडे वाढेल, किती सांगत असतो. आता काय ते कसं करतात म्हातारे लोकं, ऐकायचं ते ऐक म्हणजे आपल्या मनाचंच करतात. आता हिला तर मी आता समोरच आहे, त्याच्यामुळे सारखी ओरडते की हात नका लावू त्याला, लस सगळीकडे हे होती. तरी आता पाणी सुटायचं बंद झालं नाही तर ना त्या त्या दुःखामधनं सगळं पाणी सुटत होतं त्या जखमेतनं, हो की नाही? कशामुळे झाली तू? खाजवल्यामुळेच झाली जखम ती. मग ड्राय एक तर स्किन तुझी सगळी ड्राय पडलेली, त्याच्यामुळे बघा असं होऊन बसलेलं आहे. आता काय करावं,
कोण म्हणताय?
मीच म्हणते आता, मीच बघते तुला.
नाही बघती कोण? तूच बघतीये.
<laughs> मग काय.
तुझाच फोटो आहे त्यात.
हो आई विचारते कोण म्हणतंय, कोण नाही, मीच म्हणते सगळ्यांना की आमच्या आईने पायाला बघा कसं झालेलं आहे आईच्या. तिला ते सांगितलं ना, त्याला नख अजिबात लावू नकोस, नख लावून लावले की सगळीकडे लस होते. आज तिची नखं कापली, सगळीकडे लस होते म्हटलं नखाने त्या, नाही का? जेवढं आपल्याला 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 जेवढं होतं तेवढं जपायचं असतं, नाहीतर ना दुसऱ्याला काय होतं म्हातारपणी स्वतःला त्रास तर होतच आहे, आणि त्यातनं दुस जे करतं त्याला त्रास होतो, त्याला दुप्पट त्रास होतो. तुला पण होतच आहे ना त्रास.
काय आता हं, आता नाही.
त्याचा नाही होत. हा, आता नाही होत, आता औषध लावलंय म्हणून. पाणी हां, मग पाणी सुटलं त्यावेळेस होत नव्हता का?
पहिल्यांदा पहिल्यांदा होत होता. हा हा.
मग मग दुसऱ्याला पण त्रास, तुला पण किती सगळं ते ओलं, एवढं ओलं व्हायचं तिचं ना, गाऊन अर्धा निम्मा भिजायचं, एवढं ते पाणी सुटायचं जखमेला. आता ते उगी औषधात गोळ्या दिल्यात म्हणून कमी झालेलं आहे. तेच तिला किती वेळ सांगत असतो की आई त्याला जखमेला हात लावू नको, नख लावू नको, हात लावू नको, खाजवू नको, सारखं सांगावं लागतं. इकडं मावशी ना आईचे कपडे धुत.
आता घरात असं काय फोन घेता येतं काय? कामं असतात ना.
हां, कामं करता करता करायचं. आई मला म्हणते व्हिडिओ कशी काढती?
कोणाला फोन करायचा?
फोन नाही करायचा, व्हिडिओ करायचा. ह्याला म्हणतात व्हिडिओ काढणं, फोन करणं नाही, व्हिडिओ काढत असतात.
हा.
चला तर
मी म्हणलं फोन कसं करायचं, काम कधी करायचं?
अगं काम करायचं ना, कामाशिवाय काय काम?
काम धुणं बिणं घरीच आहे का तुझ्या?
मग धुणं धुणं सगळं माझं घरीच आहे, फक्त भांड्याला बाई आहे, सगळं भांड्याला बाई आहे फक्त.
हा. भांडी
एक एक टाईम येते ती भांड्याला बाई, एकच एकच वेळेला येते.
येत नाही? हो, एकच वेळा जातात बायका त्या.
मग मग
दोन्ही वेळची भांडी एकदा घासून जातात.
मग भांडे आपल्याला थोडे घासूनच घ्यावं लागतात ना.
आणि प्राजक्ता रसिकाकडं पण असेल बाई.
त्या तर जॉब करतात, मी घरीच आहे ना. चला तर आईचे हे प्रश्न का न संपणारे प्रश्न आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.
माझा चष्मा कुठं गेला परत?
तोपर्यंत बाय Bye, take care.
मला आता पुन्हा.